चल ग सये वारुळाला वारुळाला, नागोबाला पूजायाला पूजायाला. नागोबाचे अंथरुण निजलेवरी नारायण, साती फडा उभारून धरती धरा सावरून, दूध लाह्या वाहू त्याला वाहू त्याला. बारा घरच्या बारा जणी रूपवंती कुवारिणी, राजपद मागू त्याला मागू त्याला. चल ग सये वारुळाला वारुळाला, नागोबाला पूजायाला पूजायाला. बालपण त्याला वाहू नागिणीचा रंग घेऊ, नागोबाला फुले वाहू लाल मणी माथी लेऊ, औक्ष मागू कुंकवाला कुंकवाला. चल ग सये वारुळाला वारुळाला, नागोबाला पूजायाला पूजायाला. ताज्या लाह्या वेचायाला वेचायाला, हळदी कुंकू वाहायाला वाहायाला. या ग या घडयेणी या ग साऱ्या मैतरणी, तेल्या तांबोळ्याच्या बाई वाण्या बामणाच्या बाई, जमुनिया साऱ्या जणी जाऊ बाई साऱ्या जणी, जाऊ चला नागोबाला नागोबाला. चल ग सये वारुळाला वारुळाला, नागोबाला पूजायाला पूजायाला. ताज्या लाह्या वेचायाला वेचायाला, हळदी कुंकू वाहायाला वाहायाला.